अजूनही तुमच्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे 3000 रुपये आले नसतील तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी, कारण तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आता सरकारने दिली आहे. तर कोणतीही आनंदाची बातमी आहे हे जाणून घेण्या अगोदर आपल्या पेजला फॉलो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर माझी लाडकी बहीण या योजनेचे जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये आले आहेत. परंतु ज्या महिलांनी 31 जुलैनंतर अर्ज केला आहे त्या महिलांच्या खात्यात हे पैसे आले नाही. 31 जुलैपर्यंत ज्या महिलांनी अर्ज केला आहे त्यांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये आले आहे. अशामध्ये 31 जुलैनंतर ज्या महिलांनी अर्ज केले त्यांचे अर्ज अजूनही पेंडिंग दाखवत आहे. अशामध्ये या अर्जांची तपासणी ही सरकारकडून सुरू करण्यात आली आहे. आता तुम्ही जर 31 जुलैनंतर अर्ज केला असेल आणि तुमचा अर्ज जर पेंडिंग दाखवत असेल तर तुमचा अर्ज हा चेक होणार आहे, नंतर तुमचा अर्ज हा अप्रूव्ह होणार आहे आणि तुमच्या खात्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये एकूण 4500 रुपये येणार आहे. जुलै महिन्याचे 1500, ऑगस्ट महिन्याचे 1500 आणि सप्टेंबर महिन्याचे 1500 असे एकूण 4500 रुपये तुमच्या बँक अकाउंटमध्ये येणार आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती ज्या महिलांच्या खात्यामध्ये अजूनही लाडकी बहीण योजनेचे पैसे आले नाही त्यांच्यापर्यंत शेअर करायला विसरू नका.